ऑफिससाठी जबरदस्त टेबल आलेले आहे A1 क्वालिटीमध्ये. A1 क्वालिटीमध्ये ऑफिससाठी टेबल आलेले आहे. चाकं वगैरे सगळं आहे. मामा, जास्त इकडे बसवू नका काही, इथं बसवा बरं का, मोकळ्या जागेत. पलंगाचा माल आलेला आहे, पलंगाचा माल आलेला आहे. खुर्च्याचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ओपन रेट, होलसेल, रिटेल सर्व मिळेल. भरपूर स्टॉक आलेला आहे. ऑफिस टेबल A1 क्वालिटीमध्ये, लावा ताकद. फ्री स्टँड बॉक्स पलंग, 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग आलेले आहेत. 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग आलेले आहेत A1 क्वालिटीमध्ये, न्यूमध्ये एकदम रफ अँड टफ. काचाचे काउंटर आलेले आहेत. 6 फूट, 7 फूट, 5 फूटमध्ये काउंटर आलेले आहेत. 8 फूट, 6 फूट, 7 फूट, 4 फूट, 5 फूट, 6 फूट, 7 फूट रॅकमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हे आपले टेबल आलेले आहेत 2 बाय 6मध्ये वगैरे. पत्राचा स्टॉक भरपूर आहे. 16 फूट, 14 फूटमध्ये अवेलेबल आहे फक्त. लवकर या, लवकर नाही. दरवाजाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. आपली
लोखंडी बॉक्स नाहीत का हो?
आहेत ना, त्याच्या मागं आहेत ना, लोखंडी बॉक्स पण आहेत. एल काउंटर, सगळे काउंटर आलेले आहेत. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. जबरदस्त कंडिशनमध्ये. एल सोफा सेट आलेले आहे. L sofa set colour design बघून घ्या. कपाटाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाटाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. प्लास्टिकमध्ये टेबल आलेले आहेत. एल सोफा सेट, बैलगाड्या.
टीव्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एक वेळा आवश्यक भेट द्या एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये. हा गाड्याचा स्टॉक भरपूर दिवस संपलेला होता, स्टॉक आलेला आहे.
Welcome to Unix. Unix में आपका स्वागत है. Bluetooth mode.
पाण्याच्या टाक्या भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. ड्राप, ते लोखंडी ड्राप बाजूला काढावं लागत होते मामा तुम्ही.
ते मागून निघतात ते.
हो, पण गिऱ्हाईकाला दिसायला तर पाहिजे ते, म्हणून तर मी म्हणलं होतं 50च मांडा इथं, 50 30.
बस एवढी लाईन मारायची की झालं का?
कबुतराचा गेट उघडा आहे का?
हो.
खेळू द्या, खेळू द्या. टेबल रसवंती वगैरेसाठी भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. व्हीलचेअरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ही दवाखान्याची चेअर आलेली आहे, कुणाला लागत असेल तर.
ड्राप मागायला जाऊ दे ते ना. ठेव खाली, आरामशीर.
एक नंबर क्वालिटीमध्ये ड्राप.
सर्व चेक करून आणले आहे ना?
हो ना.
हा?
आपल्यासाठी काहीच ठेवलं नाही त्याच्यात. व्हाईट बोर्ड अवेलेबल आहे, जुन्यामध्ये अवेलेबल आहे.
काय काय निघालं सर याच्यातली?
चला, एकविरा ट्रेडर्समध्ये टाईम दिल्याबद्दल धन्यवाद. हां.